नमस्कार प्रेक्षक, आज आपण या ठिकाणी बघत असाल की दरवर्षीप्रमाणे याही वर्षी या कोळ नदीला जो आहे पूर आलेला आहे. वारंवार आम्ही मागील वर्षी देखील प्रशासनाला वृत्तांकन करून जागं केलं होतं. आज सलग चौथा वर्ष आहे. आम्ही चार वर्षापासून सांगतो आहे शासनाला की या फरचीवर नेहमी पाणी असते. या ठिकाणी विद्यार्थी असेल, वृद्ध असेल, या गोधेगाव आणि घोयेगाव या दोन्ही गावाचा जो संपर्क आहे हा दरवर्षी कमी किमान दोन ते चार दिवस तुटतो आहे. या दोन ते चार दिवसामध्ये एखादी नैसर्गिक आपत्ती झाली तर या ठिकाणी काहीच आपण करू शकत नाहीयेत. वारंवार प्रशासनाला किंवा स्थानिक ग्रामपंचायत असेल किंवा पुढारी असतील, आम्हाला आमचा इथे कडक इशारा असेल या C N I Maharashtra न्यूजच्या माध्यमातून, जर आपण या वृत्तांकनाकडे हलक्यात बघत असाल तर नागरिकांचे हाल जे आहेत ते कसे या ठिकाणी तुम्ही सोडवणार आहेत? यामध्ये नागरिकांनी कशा पद्धतीने प्रवास करायचा आहे? गोधेगाव आणि घोयेगाव हा एक दळणवळणाचा एकमेव रस्ता आहे, जेणेकरून आम्हाला कोपरगावला जायचं असेल तर आम्ही घोयेगाव गोधेगाव मार्गे दहेगाव अशा पद्धतीने आम्ही जातो. आज अक्षरशः शाळेची बस देखील याच पुलापासून मागे झाल्याची माहिती देखील आम्हाला मिळते आहे. अशा या दुर्दैवी अवस्थेमध्ये या फरचीचं काम अर्थात या पुलाचं काम कसं होणार? हे पाणी पुलावर वारंवार काय येतं, कसं येतं, याकडे प्रशासन लक्ष देणार का? स्थानिक स्वराज्य संस्थेतील पदाधिकारी नुसतेच पद घेऊन जे जे घोष करत असतील तर या सर्वसामान्य जनतेच्या प्रश्नाकडे लक्ष कोण देणार आहे? आणि हा प्रश्न पुन्हा एका हिताचा नसून हा सामाजिक प्रश्न आहे. आणि या ठिकाणी अनेकदा आम्ही वृत्तांकन केलेलं आहे. भोजाडा असेल, तुमचं शिरसगाव तिळवणीचा पूल असेल, घोयेगाव गोधेगावचा पूल असेल, आम्ही दरवर्षी याला दाखवत आहोत, परंतु शासनाला याची कधीही जाग आलेली नाहीये. दोन पुलं या ठिकाणी होत आहेत, परंतु या पुलाकडे कोण लक्ष देणार? कॅमेऱ्यापुढे बोलण्यास सांगितल्यानंतर नागरिक सुद्धा त्रस्त झालेले आहेत. काय बोलावं आणि ही प्रत्यक्ष दिसणारी जी घटना आहे हिच्याकडे कोण लक्ष देणार? इथे काही अनुचित प्रकार घडला तर कोण जबाबदार? पाणी केव्हा वाढते? ज्यावेळेला अधिक प्रमाणात पाऊस होतो. यानंतर कुठेतरी शासनाने लक्ष देऊन ही जी फरची आहे, मान माजी खासदार जे आहेत सूर्यभान पाटील वाढणे यांनीही दिलेली होती आणि ती फरची अजूनही तशी आहे, परंतु इथ्यावर पाणी येऊ नये, रस्ता सुरळीत राहावा यासाठी त्वरित प्रशासनाने लक्ष द्यावं अशी अर्थ हाक जी आहे नागरिक देत आहेत. नागरिकांना सतर्कतेचा इशारा देण्यात आलेला आहे की जोपर्यंत फरचीवर पाणी आहे तोपर्यंत कुठल्याही प्रकारचं वहन किंवा कुठल्याही नागरिकाने या ठिकाणी ये जा करू नये असं देखील आवाहन आम्ही लोकांना करत आहेत. हे काम प्रशासनाचं आहे, हे काम ग्रामपंचायत किंवा स्थानिक स्वराज्य संस्थेच्या पदाधिकाऱ्यांचं आहे, परंतु हे काम आम्ही समाजहिताचं एक नेतृत्व म्हणूया किंवा समाजापर्यंत माहिती देण्याचं काम करण्याचं काम आम्ही या ठिकाणी करत आहोत. प्रशासनाला व विद्यार्थ्यांना तसेच शाळकरी विद्यार्थ्यांना देखील आम्ही सांगतो आहे की आपण या फरशीवर पाणी असेल तर जाऊ नये. यामुळे अजून प्रश्न आहे की शिक्षणाचा गंभीर प्रश्न या ठिकाणी आहे. गोदेगावची शाळा आमच्यासाठी महत्वाची आहे. गोदेगाव या ठिकाणी रयत न्यू इंग्लिश स्कूल आहे. या ठिकाणी तळेगाव, घोयेगाव, आपेगावचे देखील काही विद्यार्थी मळ हद्दीतील याच रस्त्याने ये जा करत असतात. अशा वेळेला या पुलावरती पाणी असेल तर त्या शाळकरी विद्यार्थ्यांचं एका दिवसाचं, दोन दिवसाचं किंवा चार दिवसाचं नुकसान जे आहे शिक्षणाचं ते होणार आहे. या यासाठी शासनाला आम्ही जरूर विनंती करतो आहोत की आम्हाला या ठिकाणी उंच पूल किंवा या ठिकाणी पाणी येऊ नये पुलावर, यासाठी काहीतरी उपाययोजना करण्यात यावी. गाव छोट्या असल्या कारणाने आमच्याकडे या ठिकाणी लक्ष दिलं जात नाही असंही नागरिकांचं म्हणणं आहे, परंतु कॅमेऱ्यापुढे येण्यासाठी कुणीही तयार नाहीयेत. म्हणून आम्ही प्रश्न प्रशासनाला व संबंधित विभागीय अधिकाऱ्यांना विनंती करतो आहेत की आमच्या या घोयेगाव गोधेगाव या कोळ नदीच्या पुलावरती या ठिकाणी पूल आम्हाला चांगल्या पद्धतीचा बांधून मिळावा. तसेच गोदेगाव आणि घोयेगाव मध्ये शेती जी आहे गोदेगावकरांची पंच्याहत्तर टक्के, पस्तीस टक्के, चाळीस टक्के, अर्थात गोदेगाव घोयेगावच्या शेतकऱ्यांना सुद्धा या ठिकाणी ये जा करण्याचा हा मुख्य सेतू आहे आणि हा सेतूच पाण्याखाली गेलेला आहे. याकडे शासनाने लक्ष द्यावी. C N I Maharashtra news साठी मुख्य संपादक अमीन शेख, अहिल्यानगर.